हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचं माझं संध्याकाळचं जे रुटीन आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता ना लाईटचा थोडासा प्रॉब्लेम झालेला होता, म्हणून मग तुम्हाला थोडंसं बघा असं अंधार असल्यासारखं सुद्धा वाटत असेल तर प्लीज थोडंसं समजून घ्या, कारण की लाईटचा थोडासा इश्यू आहे, त्यामुळे मग ते एवढं इतकं असं क्लिअर दिसत नाही. तर तरी पण मी व्लॉग जो आहे तर तो शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे संध्याकाळचा टायमिंग होता आणि मग संध्याकाळी आता काय करायचं म्हणून मग काय केलं, जीविका म्हटली की मला खिचडी भात खायचा आहे, तर तिच्यासाठी मग इथे मी ना खिचडी भात केलेला आहे. आणि तिच्या एक्झाम चालू आहे तर त्यामुळे मग अभ्यास वगैरे घ्यावा लागतो तिचा. आणि एकाच दिवशी 2 पेपर असल्यामुळे ना तिची डबल मेहनत जी आहे ना तर ती घ्यावी लागते, कारण की कसं मुलं एकदा अभ्यासाला बसली की ती परत अभ्यास करत नाही, पण तरीसुद्धा पेपर वगैरे असले तर मग अभ्यास जो आहे तर तो डबल घ्यावा लागतो. तर त्यासाठी मग मला आज थोडासा लेट झालं स्वयंपाकाला. तर मग इथे आधी कुकर वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर मग भाजी काय करायची बराच प्रश्न पडतो, दररोज काय भाजीला करायचं. तर मग म्हटलं कांद्याची भाजी आई बाहेर चिरत होत्या, तर तोपर्यंत म्हटलं इथे जाळीतली जी काही भांडी आहेत तर ती लावून घ्यावीत, कारण की कसं मग ही जर भांडी लावून नाही घेतली ना तर मग सकाळी स्वयंपाक करताना खूप गडबड होते आणि सारखंच मग जाळीकडे जावं लागतं भांडी वगैरे काढण्यासाठी. मग कसं एकदा अशी जाळीतील जी भांडी आहे ती ट्रॉलीमध्ये लावून ठेवली तर सकाळी मग आपली कामंसुद्धा हलकी होतात आणि मग जी दुसरी आपण भांडी घासतोय ना रात्रीची तर त्याच्यासाठी सुद्धा जागा होते, म्हणजे आपल्याला सुद्धा मग असं गडबडल्या होत नाही. म्हणून मग मी नेहमी काय करते, जेव्हा पण कधी मला भांडी क्लीन करायची आहे तर त्यासाठी आधी मी ना जाळीतली भांडी जी आहे ती सगळी लावून घेते, जेणेकरून मग दुसरी भांडी जी आपण घासायला घेणार आहोत तर त्याच्यासाठी जागा होईल. आणि मग जाळीतली भांडी जेवढी आहे तेवढी लावून घेतली आणि मग लगेच गरम गरम भाकरी ज्या आहेत तर त्या करायला घेतल्या. तर शक्यतो मी जेवतानाच भाकरी ज्या आहेत तर ते करायला घेते, पण आता एक्झाम वगैरे आहे जीविकाच्या तर त्याच्यामुळे मग थोडंसं लवकर करते, नाहीतर मग जेवणाच्या आधी 10 ते 15 मिनटं जे आहेत ना तर ते भाकरी करायला घेते. आणि पीठ वगैरे व्यवस्थित असं मळून घ्यायचं भाकरी करताना, जेणेकरून भाकरी जी आहे तर ती खायला चांगली लागते. नाहीतर आपण लगेच पीठ मळलं आणि भाकरी करायला घेतली तर मग त्या भाकरीची चव इतकी चांगली लागत नाही आणि तोंडातसुद्धा मग ते असं खातानासुद्धा वेगळंच लागतं. त्यामुळे भाकरीचं पीठ नेहमी आधी व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि तवा व्यवस्थित असा गरम झाला की मगच आपली भाकरी जी आहे तर ती टाकून घ्यायची.
तर आता इथे बघा माझ्या भाकरी वगैरे झाल्या होत्या, म्हणून मग लगेच मी स्वयंपाकाची भांडी आवरून घेतली. तर जीविकाचा टिफिन वगैरे असतो आणि मग आल्यानंतर तिचा नाश्ता वगैरे असतो, मग तीसुद्धा भांडी भरपूर पडलेली होती, म्हणून मग लगेच क्लीन करून घेतली. कारण की मग म्हटलं ही भांडी वगैरे क्लीन केली तर मग जेवल्यानंतर भरपूर भांडी जी आहेत तर ती राहत नाहीत, म्हणून मग मी काय करते, स्वयंपाक झाला की जेवढी काही भांडी असतील ती लगेच आवरून घेते. आणि शक्यतो तिचा टिफिन वगैरे असेल ना तर ती स्कूलवरून आल्यानंतर मी लगेच क्लीन करून ठेवते. पण आता कसं झालं आहे, तिची एक्झाम वगैरे सुद्धा आहे, तर त्यामुळे मग ती स्कूलवरून आल्यानंतर मी लगेचच तिचा अभ्यास घ्यायला सुरुवात करते. म्हणजे नाश्ता वगैरे झाला तिचा, चहाचा टायमिंग वगैरे असतो आमचा त्यावेळेस, मग ती थोडंसं खाते वगैरे त्यावेळेस स्कूलवरून आल्यानंतरनं. मग तिचं जेवण वगैरे झालं, काही स्नॅक वगैरे ती खात असेल, फ्रूट्स खाते, म्हणजे जे काही तिला आवडेल ते ती घेते, चपाती भाजी वगैरे. तर मग ते तिचं खाऊन वगैरे झालं तर मग त्यानंतरनं मला वेळच नाही भेटला, म्हणून मग म्हटलं चला आता सगळी भांडी जेवढी आहे तेवढी क्लीन करावी स्वयंपाकाची. आणि लगेच ही भांडी जी आहे ती क्लीन करून ठेवली की बरं पडतं, म्हणजे नंतरनं जास्त पसारा होत नाही. तर मग भांडी वगैरे झाल्यानंतरनं मग आता स्वयंपाक तर झालेलाच असतो, त्यामुळे मग मी काय करते लगेच गॅससुद्धा क्लीन करून घेते. कारण की मग नंतरनं कसं दुसरी कामं करण्यासाठी आपल्याला वेळ मिळतो, म्हणजे मुलांची स्कूलची बॅग, कपडे वगैरे काढून ठेवणे किंवा बॅग किंवा जे काही लागतं तर त्यासाठी सुद्धा बराच वेळ द्यावा लागतो. आणि रोजच्या रोज अशी कामे करून ठेवली तर आपलासुद्धा वेळ सकाळचा वाचतो. त्यामुळे मग मी हातासरशी गॅस ओटासुद्धा लगेच क्लीन करून ठेवते, कारण की मग नंतरनं माझी गडबड होत नाही. स्वयंपाक वगैरे झाला, भांडी झाली की दररोज मी गॅस जो आहे तर तो लगेच क्लीन करून ठेवत असते. आणि रोजचं रुटीन आहे त्यामुळे मग सवयसुद्धा आहे मला. स्वयंपाक वगैरे झाला, सगळ्या भाज्या वगैरे काढून ठेवायच्या, भांडी वगैरे क्लीन करायची आणि लगेच ओटा जो आहे तर तो क्लिनिंग वगैरे करून घेत असते मी. आणि छानसुद्धा वाटतं, कारण की कसं स्वयंपाक केल्यानंतर थोडासा पसारा होतो ओट्यावरती आणि सगळं व्यवस्थित असं आवरून वगैरे ठेवलं तर मग जेवल्यानंतर बरेचदा कसं होतं बघा, आपल्यालासुद्धा कंटाळा येतो. त्यामुळे मग आधीच ही सगळी जी कामे आहेत ना, जी की लगेच होणारी आहेत, तर ती मी आधी आवरून घेत असते. म्हणजे कसं मग आपल्यालासुद्धा नंतरनं जास्त वेळ जो आहे तर तो द्यावा लागत नाही, कारण की जेवल्यानंतरनं खूप आळस आल्यासारखं होतं आणि दिवसभर आपण दमतो काम करून, त्यामुळे मग संध्याकाळी असं वाटतं की थोडा वेळ रिलॅक्स राहावं. तर मग इथे जेवणं वगैरे झाली आमची आणि मग इथे जीविकाचं होमवर्क वगैरे घेण्याची सुरुवात केली मी. तर तिला असं ब्लॅकबोर्डवरती व्यवस्थित असं सगळं समजून सांगावं लागतं, तर मग ते तिच्या लक्षात राहतं. आणि ती ट्युशनला वगैरे जात नाही, म्हणजे घरीच मी तिचा अभ्यास घेते जेवढा काही असेल तेवढा. आता मुलं स्कूलमध्ये तर जातातच, तिथेसुद्धा त्यांचा अभ्यास होतोच, पण तरीसुद्धा आपणसुद्धा मुलांकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं की ते स्कूलमध्ये काय शिकलेत किंवा त्यांना कितपत येत आहे हे सुद्धा आपण पाहणं खूप गरजेचं असतं. तर त्यामुळे मग मी दररोज तिचा थोडा अभ्यास जो आहे ना तर तो घरी आल्यानंतर घेतच असते आणि एक्झाम असली तर मग डबल अभ्यास तिचा मला घ्यावा लागतो.
आणि ती स्वतः करते सुद्धा, म्हणजे आन्सर वगैरे ती सुद्धा मला सांगते. त्यामुळे मग मला सुद्धा समजतं की तिला कितपत येते. आणि मुलांचा घरी आल्यानंतर थोडासा अभ्यास पालकांनीसुद्धा घ्यायला पाहिजे. म्हणजे आपल्या मुलांना काय येते किंवा कितपत येत आहे हे सुद्धा प्रत्येकाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर मुलं शाळेत जातात ते ट्युशनला जातात ते म्हणून आपण मुलांकडे दुर्लक्ष करतो, पण पालक म्हणून आपल्यासुद्धा जबाबदाऱ्या असतात की आपल्या मुलांना काय येते किंवा रोज स्कूलमध्ये ते काय शिकतात हे सुद्धा पाहणं खूप गरजेचं असतं. तर मग इथे तिचा होमवर्क चाललेला होता आणि बराच वेळ तिचा अभ्यास घेतल्यानंतर मग ती खूप दमलेली होती आणि दिवसभर पण ती काही ना काहीतरी म्हणजे तिचं चालूच असतं घरामध्ये आणि संध्याकाळीसुद्धा ती लवकर झोपते. तर त्यामुळे मग ती गेली होती बाहेर हॉलमध्ये, म्हणून मग मी काय केलं, आता हे सगळं जेवढं काही असेल ना बेडवरती तर ते सगळं मी आवरून घेणार होते. आणि तिची बॅग वगैरे तर शक्यतो तीच भरते, पण तरीसुद्धा आपण सुद्धा चेक करणं गरजेचं असतं की मुलांनी सगळ्या बुक्स वगैरे व्यवस्थित भरलेल्या आहेत की नाही. आणि आता तीसुद्धा दमलेली होती, म्हणून मग म्हटलं की चला आज तिची बॅग जी आहे तर ती मीच भरून ठेवते. तर दररोज तीच भरते, पण तरीसुद्धा मी एकदा चेक करत असते की सगळं व्यवस्थित तिने घेतलं आहे का नाही. कारण की कसं मग परत स्कूलमध्ये गेल्यानंतर तिला प्रॉब्लेम नको. आणि लहान मुलांचं कसं असतं, एखादी गोष्ट त्यांना दिसली दुसरीकडे तर लगेच त्यांचं लक्ष विचलित होतं आणि मग जे काम ते करायला घेतात ते ते काम राहूनच जातं. म्हणून मग मुलं तर करतातच, पण तरीसुद्धा आपणसुद्धा एकदा ते चेक करायचं की मुलांनी सगळं व्यवस्थित घेतलेलं आहे की नाही बॅगमध्ये, किंवा उद्या कोणते लेक्चर्स वगैरे आहेत, तर हे सगळं मी एकदा चेक करते परत. म्हणजे ती तर करतेच, पण तरीसुद्धा मी सुद्धा परत एकदा ते रिटर्न चेक करते आणि सगळं व्यवस्थित तिच्या बॅगमध्ये भरून ठेवते. तर आता हेच माझं काम बघा इथे चालू असतं आणि रोज संध्याकाळचं असंच रुटीन असतं. तिने जरी बॅग भरली तरीसुद्धा मी एकदा पुन्हा चेक करते आणि सगळं व्यवस्थित आहे की नाही ते पाहते. त्यानंतर ना मग तयारी असते ते दुसऱ्या दिवशीची, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी स्कूल असतं, तर मग सकाळी गडबड होऊ नये यासाठी मी संध्याकाळीच तिचं जे काही स्कूलचं सामान असेल, सॉक्स किंवा नॅपकिन, रिबिन्स किंवा तिचे कपडे जे काही असेल ना, जे दुसऱ्या दिवशी सकाळी लागतं मला गरजेचं सामान आहे, तर मग ते सगळं मी असं वरती काढून ठेवते, जेणेकरून सगळं एका जागेवरती ठेवलं की मग ते सापडतं आणि सकाळी मग स्वयंपाक करताना गडबड होत नाही. सगळं असं बाहेर आणून वगैरे ठेवलं ना हॉलमध्ये तर मग तिचं ती सगळं करते. त्यामुळे मग सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या जागच्या जागेवर ठेवाव्या लागतात. तर मग इथे म्हटलं आता अभ्यास तर झाला आहे तिचा, मग लगेचच हातासरशी मग भांडी वगैरे सुद्धा मी क्लीन करून घेते. आणि संध्याकाळी आमच्या इथे सगळे हळदीचं दूध वगैरे घेतात, तर त्यामुळे मग इथे मी काय केलं, आधी गॅसवरती हळदीचं दूध जे आहे तर ते उकळायला ठेवलं आणि त्यानंतर मग भांडी घासणार जेवलेली. तर हळदीचं दूध जोपर्यंत उकळतं आहे तर तोपर्यंत माझे भांडीसुद्धा होतात. तर त्यामुळे मग मी काय करते, इकडे गॅसवरती दूध ठेवते आणि लगेच दुसरीकडे भांडी क्लीन करायला घेते. तर जेवल्यानंतर फारशी भांडी नसतात, त्यामुळे मग जास्त वेळ लागत नाही, पटकन भांडी जी आहे तर ती घासून होतात. आणि कसं मग सिंकमध्ये सुद्धा संध्याकाळची कधीच भांडी वगैरे ठेवू नयेत, म्हणजे सिंक जो आहे तर तो आपला नेहमी रिकामा पाहिजे संध्याकाळी. कारण की असं म्हणतात की संध्याकाळी लक्ष्मी जी आहे तर ती किचनमध्ये येऊन फेरफटका मारून जाते. आपल्या घरामध्ये स्वच्छता कशी आहे हे सुद्धा ती पाहते. आणि जर आपल्या किचन खराब असेल किंवा आपल्या किचनमध्ये भांडी वगैरे जास्त असेल सिंकमध्ये, तर मग लक्ष्मी बाहेर जाते असं म्हणतात. त्यामुळे नेहमी संध्याकाळी झोपण्यापूर्वी आपला जो ओटा आहे ना तर तो क्लीन करून घ्यायचा. सिंकमध्ये अजिबात भांडी जी आहे तर ती ठेवायची नाहीत. एखादं जरी भांडं राहिलेलं असेल ना तर ते सुद्धा लगेच क्लीन करून घ्यायचं, जेणेकरून मग किचन जो आहे तो तो क्लीन राहतो आणि झुरळं वगैरे सुद्धा शक्यतो घरामध्ये होत नाहीत. तरी मग इथे काय केलं, दूध गरम वगैरे केलं आणि मग लगेच नेऊनसुद्धा दिलं. म्हणजे प्रत्येकाला ग्लास जे आहे तर ते दुधाचे मी बाहेर नेऊन देत असते. म्हणजे कसं हळदीचं दूध आहे तर ते शक्यतो गरम गरमच घ्यावं. तर मग इथे पाणी वगैरे सगळं तांब्यामध्ये मी भरून ठेवते, कारण की मुलांना कसं संध्याकाळचं उठलं रात्रीचे तरीसुद्धा पाणी पिण्याची सवय असते, तर त्यामुळे दररोजचं ते रुटीन असतं. तर मग इथे ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतला आणि सिंक जे आहे तर ते सुद्धा मी घासून घेते. तर संध्याकाळचा किचन जो आहे तर तो सगळा असा व्यवस्थित आवरून घ्यायचा, जेणेकरून सकाळी जेव्हा आपण स्वयंपाकाला येतो किचनमध्ये तर छान वाटतं, मनसुद्धा प्रसन्न राहतं. आणि मग जर असाच आपण रात्रीचा ओटा ठेवला, भांडी ठेवली आणि मग सकाळी जेव्हा आपण छान असं फ्रेश होऊन येतो ना, तर त्यावेळेस मग असा पसारा किचनवरती पाहिला की बिलकुलसुद्धा काम करण्याची इच्छा जी आहे ना तर ती आपली होत नाही. तर मग इथे किचनवरचं काम आवरलं आणि मग लगेच घर जे आहे किचन तर ते मग मी झाडून घेते, कारण की संध्याकाळीसुद्धा मी किचन 4 वाजतासुद्धा झाडून घेते. त्यानंतरनं स्वयंपाक वगैरे झाला, जेवणं वगैरे झाली की पुन्हा एकदा झाडू मारून घेते आणि सकाळी उठल्यानंतरनं सुद्धा झाडू मारते. तर मग आता इथे झाडून वगैरे झालं की सगळं चेक करते, म्हणजे गॅसचं जे रेग्युलेटरचं बटन असतं ते बंद करून ठेवते, फिल्टरचं, त्यानंतरनं मग गॅसची बटणं वगैरे व्यवस्थित बंद केली आहेत का नाही ते पुन्हा एकदा चेक करते. आणि मग सगळी कामं झाली की मग बाहेर येऊन स्वतःसाठी थोडासा 5-10 मिनिटाचा जो वेळ आहे तो द्यायचा, म्हणजे थोडंसं वॉकिंग वगैरे करायचं जेवल्यानंतरनं. आणि दिवसभरामध्ये आपण आज काय केलं किंवा काय शिकलो, चांगलं काय झालं, आज वाईट काय घडलं किंवा आपल्याकडून कोणती चूक झाली आणि जर ती चूक झाली असेल तर ती सुधारण्याचा आपण प्रयत्न कसा करू शकतो किंवा पुन्हा ती चूक होणार नाही आपल्याकडून यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर दिवसभरामध्ये जे काही घडतं ना तर ते सगळं मग मी या 5 ते 10 मिनिटांमध्ये त्याच गोष्टींचा विचार करत असते आणि मग कळतं म्हणजे दिवसभरामध्ये आज आपण काय केलं, कोणती गोष्ट नव्हती करायला पाहिजे किंवा कुठे आपलं चुकलं किंवा कुठे कोण आपल्याशी कसं वागलं, या ज्या गोष्टी आहेत तर त्या लक्षात राहतात. मग तेच थोडंसं आपण रिमाइंड करायचं डोक्यामध्ये की काय झालं, कसं झालं वगैरे. आणि मग एक 10 ते 15 मिनटं मी इथे बाहेर संध्याकाळचं वॉकिंग वगैरे करते. दररोज करत नाही, म्हणजे जसं मला जमेल तसं मी करते. डेली तर कधी शक्य होत नाही, पण ज्यावेळेस वेळ मिळतो त्यावेळेस मात्र मी नक्कीच करते. तर मग इथे तेच माझं वॉकिंग करणं चालू होतं. तर I hope की आजचा जो हा व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.